हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला हो का आता औषध फिवषध दिली बरं का, आईला बी दिली. करू तिला अभ्यास. हो चल तिकडं, उठ उठ लवकर, टी व्ही बंद कर. ए तू उठ की तिकडे जाऊन बस जा त्या हॉलमध्ये, त्या बेडरूम मध्ये अभ्यासाला. तुला किती वेळा सांगितलंय का कसा तुझा अभ्यास होतो का असं माणसं पंच जवळ असल्यावर.
ती येऊन बसली, मीच एकटी बसले इथं माहिती का.
हा उद्या पेपर आहे बोर्डाचं आणि भाऊ बहीण म्हणतात की पियाला अभ्यास करू द्या. बघा बसली अभ्यासाला पिया. चपात्या हे काय आज अंड्याच्या कालवणाची तर ही आहे अंड अंड अंडे गावरान अंडे. अपूर्वा चपात्या करती, म्हणते मी करते चपात्या मम्मी तू कालवण कर. चालतंय म्हणलं. बघा अपूर्वाच्या चपात्या हाय का, तिने घेतलंय चपात्याचं काम हातात. मस्त भारी करते स्वयंपाक अपूर्वा, पण पण कटाळा करते जरा, है ना. उलटी करून टाकते. ती बी करते चांगल्या चपात्या ही अपूर्वा. आज अंड्याच्या कालवणाचा बेत आहे भाऊ बहिणीनो, अंड्याचे कालवण करते मी मस्त पैकी. टमाटी काल काय तुमच्या दाजींनी आता काल नाही बरं का आणला भाजीपाला, उद्या येताना आणाय सांगन त्यांना भाजीपाला आणा म्हणून.
हा हा.
काय टमाटे कापते,
बर बर.
कालवण करते मस्तपैकी.
कशा? बर बर. हा. ते आता ती ती इकडं चार पराती ही हाय ते
अयो
काकाच्या तिथं. मग आता झाले
मस्त अंड्याच्या कालवणाचा बेत आहे बघा भाऊ बहिणींनो आज.
परत आले का घरात?
चला तयारी करते मस्तपैकी.
मी तर आंघोळीसाठी तारमाळ्याला पण जायचंच नंतर. हा हा.
झालं मस्तपैकी अंड्याचं कालवण केलं आता भाऊ बहिणीनो. अंड्याचं कालवण आज खायचे अंडे अंडे अंडे, झणझणीत चणचणीत अंडे. गावरान अंड्याचं कालवण केलंय आता मस्तपैकी. काय इथंच हवेशीर जेवायचं. हम्म रातच्या वाणी
हम्म.
रात्री इथं जेवलो होतो आम्ही मस्तपैकी. रात्री केला होता चिकन रस्सा. आता बऱ्याच बहिणीच्या मला कमेंट आलत्या की नाही, म्हणजे एका ताईची कमेंट आलती की पूनम ताई काही दिवस कोंबड्या पांढऱ्या ते कोंबड्या खाऊ नका, त्याला रोग आलाय, तर ते कोंबड्या नाही आणायच्या बाया परत खायला.
हम्म.
मग काय
नाही खायचं.
मटण नाही खायचं,
हम्म.
अंडी खायची.
मग काय.
अंडी, बोंबील, सुकट, मास खाया सांगते ती, पण मास खाय नाही.
हम्म. मास नाही आवडत मला, मी अजून खाल्लंच नाही.
माशानं रक्त पाताळ होतं वाटतं,
आता मस्त होतं म्हणतात, पण ते आपण पहिल्यापासून खाल्लंच नाही.
खायचं.
मला माश्याचे लय किक्षण येते ते माशाळीचा वास गेला.
वास येतो त्याला लय. बाई लोक किती आवडीनं खात्यात बाई. काय काय
खातेत की मग.
मास मच्छी मटण. आता मी तर काय आपल्या तर घरी काय भावा बहिणीनं जास्त पकत नाही, पण आई आल्यापासून पकावते मी.
<laughs>
नाही तर असं मटण अंडी, कारण की पुरी खात नाहीत ना, अंडी खात्यात कवा मावा तर अंड्याची चटणी केली तर, नाही तर अशी कधी मध्ये उकडून अंड केलं तर खात्यात एक अर्धा अंड, खात नाही तर. आणि मग आ?
खात्याल माझ्या नाद वाद रोज माझ्या नाद वाद खात्याल म्हणलं.
काय माहिती बाय, मी तर लय त्यांना सवय लावाय बघतीय अंडी ही खायची, मटण अंडी.
हम्म.
पण रात्री बघितलं ना तो
हम्म. नाहीच की त्या नकोच म्हणायच्या नकोच.
दुसरी कालवण केलेली खात्यात त्या. एक तर बटाटा भाजत बसली चुलीत जाऊन बारकी.
ते हम्म.
मग असं आहे काम, मग कसं करायचं त्यांना.
बळजबरी करून बी नाही एखाद्याचं मन होत
आणि ती बारकी तर काय खातच नाही,
तीच की.
ती सुकटीचं कालवण खात नाही, बोंबलाचं खात नाही ती बारकी पोरगी, कशाचच नाही, सुकट नाही, बोंबील नाही, अंडच खाती फक्त.
हम्म.
ती बी चटणी केली तर, आणि उकडलेलं अंड असलं तर नुसतं टलकार टलकार खाती.
हम्म.
तिचं काय सिस्टीम. आणि आता तर खाल्लं नाही तिने, तिला म्हणलं अंड खा तर खाल्लं नाही तिने. श्रीखंड आणि चपाती खाल्ली तिने. आता श्रीखंड होता ना ती आणि चपाती खाल्ली.
हम्म. हम्म.
आता आपण इथंच जेवायचं मस्तपैकी, मस्तपैकी अंड्याचं कालवण आहे.
हम्म.
पण बाजरीच्या भाकरीवर लय गोड लागतं, चपाती बरं मला गोड लागत नाही. आता हिला काय माहित लागतंय की नाही गोड.
खायचं आता काय तर सगळं.
आणि त्यात काय होतंय भाऊ बहिणीनं, पिलीच्या मित्र पियाच्या मैत्रिणींचा फोन येतोय ना, आता उद्या पेपर आहे तर पेपराची तयारी चाललेली आहे त्यांची. पिया मोबाईल माझा मोबाईल पियाकडेच आहे सारखा आयला इतर.
हो.
होय होय, ते काय आताशी आणून दिला.
हम्म.
तर आता पहिला आईचा पाय दुखत नव्हता भाऊ बहिणीनं, बधीर व्हायचा नुसता, आता दुखतोय म्हणती पाय.
खूप यात दुखतोय.
हा अगं ते खूपच दुखतोय तुझा.
हम्म. पहिलं कध जाणवत नव्हतं मला काय दुखतंय का काय कुठं ते काय कळत.
हम्म नुसता खूप दुखतोय. मी तर म्हणते लचाकलाच असेल ती.
हम्म. काय माहित काय झालं.
हा करख ही भरल्या बी होत तसं बाई.
काय जाणवलं नाही पण पण करकी भरल्या मग असं फारकाटायचं कसलं फारकाटतोय असं.
मग रक्त अशी करखी भरल्यावर असं होतं ना, धरत नाही पाय.
हा.
परत ही झालंस काय झालंय आता, शिर दबली म्हणून तर कळतंय. शिर दबली पण तुझं ती ही झाल्या बसण्याची पोझिशन बिघडल्यामुळे ती शिर दबल्या गेली ना.
हम्म.
आधीच आणि आधीच दुखत होता वाटतं थोडा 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 तिचा पाय.
मुंग्या यायच्या, मुंग्या पायाला नुसते.
हा बघा, आणि ती काय म्हणती की अचानक झालं, म्हणजे तिला बी सांगा ना दुखणं नेमकं कसं आहे ती, अचानकच पाय धरा ना या. मग आता सांगा.
पहिला असे भाकरी हे करायला लागले ना, म्हणजे अशा दरा दरा मुंग्या यायच्या, त्या मांडे घालून ते ते मांडे घालून बसलं की.
हम्म हा
मग परत परत उठायचंच बंद झालं, उठाय बी येणार बसाय बी येणार.
मग ती शिर दाबलेली आहे ना तुझी मणक्यात.
हम्म. आणि आता तर पाक कामातनच गेला.
हा मग बरोबर ओळखलं ना डॉक्टर तरी काय म्हणतात, तीच म्हणतात ना शिर दबली.
त्याला काय. हम्म. मग काय.
आणि आपण त्याच गोष्टी विचार करून काय फायदा आहे का? आपल्याला माहित आहे ना शिर दबली.
हम्म.
आणि आधी बी थोडा थोडा दुखून दुखत होता ना ते पाय
पण मी नाही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. दुखत असेल कशाने बी म्हणायचे, काय बी होत असेल. पण ते अचानक बंदच पडला.
पडला ना आता बंद.
कामच द्यायना.
आता चालू व्हायला टाइम लागेल,
हं, एका एकीच बंद पडला.
चालू व्हायला टाइम लागेल आता,
आता काय किती महिने लागत्यात चालू व्हाया, का वर्ष लागतंय काय माहित.
लागल दोन तीन महिना, दोन महिने ट्रीटमेंट आहे डॉक्टरांचं, ते तेवढं घ्यावं लागेल.
हम्म. मग घ्यायचं की आता घेते घेते.
हा दोन तीन महिन्यात होईल की मग चांगला. मग पळ तुला कुठं तारा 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 पळायचंय तिकडे, बरोबर का भाऊ बहिणी?
हो. हो.
तिला म्हणलं पाय चांगला झाल्यावर कुठं पळायची तिकडं पळ, पण आता जरा शांत बस एका जागेवर. भेटलाय मोका तर कशाला सोडायचा नाही का, एका जागेवर बसायचा.
मग काय. हम्म.
पण ती ऐकायला तयार नाही. तिला वाटतंय की मी इकडं पळू का तिकडं पळू का तिकडं पळू. हा
मग काय.
आणि ती काय हिच्यासारख्या वयाच्याच बायकांना नाही, कितीतरी बायका आता दवाखान्यात गेलतो तेव्हाच बघितले असेल, त्यांनी काय करायचं? हा किती होत्या अगं नव्या तरण्या येतं की बिचारे, त्यांचं बी दुखतंय.
भरपूर होते. हम्म. हम्म. हो.
बरं आता मी बी आहे तिच्या शेजाराला दुकान करेन हा, तरी मी समजावून सांगते मला धीर दे, मला धीर द्यायला तर नाही, पण मी देते की धीर.
हम्म.
चला आता भावा बहिणीनं जेवणाची तयारी करायची, लय भूक लागली आता, जेवतो.